नऊ हजार सातशे सत्याहत्तर मतदार करणार मतदान. माहूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीस. तिसऱ्या पंचवार्षिकमध्ये कोण मारणार बाजी? राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पार्टी की शिवसेना? किंवा होणार तिसऱ्या आघाडीची स्थापना? माहूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीस. सतराही वॉर्डमध्ये राहणार विदर्भ न्यूजच्या कॅमेऱ्याची तीक्ष्ण नजर. आपल्या वॉर्डमधील समस्या व नगरसेवक यांचे कार्य या सर्वांचा ताळमेळ घेऊन येत आहोत. माहूर नगरपंचायत निवडणूक रणसंग्राम दोन हजार एकवीस दररोज सकाळी नऊ वाजता, रात्री नऊ वाजता व पुनःप्रक्षेपण दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता आपली आवडती वृत्तवाहिनी विदर्भ न्यूज तीनशे पासष्ट आपल्या घरी U C N setup box channel number नऊशे नव्याण्णव वर फक्त विदर्भ न्यूज.